हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण शिकणार आहोत English to Marathi daily use common past tense. She shared her lunch. तिने तिचा डब्बा वाटला. They climbed the mountain. त्यांनी पर्वत चढला. We visited the zoo. आम्ही प्राणी संग्रहालयाला भेट दिली. I cleaned my shoes. मी माझे बूट स्वच्छ केले. He fed the dog. त्याने कुत्र्याला खाऊ घातले. She decorated the room. तिने खोली सजवली. They studied together. त्यांनी एकत्र अभ्यास केला. We cooked together. आम्ही एकत्र स्वयंपाक केला. I read a newspaper. मी एक वृत्तपत्र वाचले. He repaired the bike. कमेंटमध्ये अर्थ सांगा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि इंग्लिश शिकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.